श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची एक प्रेरणादायी कथा पाहणार आहोत, ज्या कथेमुळे आपल्याला आपले जीवन कसे जगावे हे समजणार तर आहेच, पण आपल्या आयुष्यातील सर्व मोठ्या संकटांचा सामना देखील कसा करायचा हे नक्कीच कळणार आहे. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, भाग्यवंत ठराल. अन्नाचा चमत्कार. अक्कलकोट नगरीत दुष्काळ पडला होता. आकाश काळं, पण पाऊस नाही. गावातील विहिरी कोरड्या, शेतं उजाड आणि लोक उपासमारीने त्रस्त झाले होते. स्वामी समर्थ महाराज त्यावेळी गावाबाहेरील वडाच्या झाडाखाली बसले होते. त्यांच्याकडे रोज भक्तगण येत होते, काही प्रसादासाठी, काही आशेच्या किरणांसाठी. एके दिवशी गावातील एक गरीब स्त्री, तिचं नाव होतं गौरीबाई, ती आपल्या लहान मुलाला घेऊन स्वामींच्या चरणी आली. तिच्या चेहऱ्यावर थकवा, डोळ्यात पाणी. ती रडत म्हणाली, महाराज, 3 दिवस झाले काही खाल्लं नाही, घरात धान्य नाही, पाण्यासाठी सुद्धा रांगा नाही. माझं लेकरू भुकेने रडतंय, काय करू? स्वामी महाराज शांत बसले. थोड्या वेळाने ते म्हणाले, जा बाई, तुझ्या घरी पहा, भांड्यात काय आहे? ते म्हणाले, महाराज, भांडं रिकामं आहे. स्वामी पुन्हा हसून म्हणाले, जा पहा, मी तिथेच आहे. गौरीबाई घरी धावली. घरी गेल्यावर तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. रिकामं भांडं आता उकळत्या खिरीने भरलेलं होतं. संपूर्ण घर सुगंधाने भरून गेलं. ते आश्चर्याने हात जोडून म्हणाले, स्वामी समर्थ महाराज की जय. गौरीबाईने प्रसाद वाटला, मुलाला खायला घातलं आणि गावातील भुकेल्यांनाही दिलं. पण आश्चर्य, भांड्यातील खीर ही संपतच नव्हती. दुसऱ्या दिवशी गौरीबाई परत स्वामींच्या दर्शनाला आली. ती चरणी पडून म्हणाली, महाराज, मी तुम्हाला काय देऊ? माझ्याकडे काही नाही. स्वामी म्हणाले, तू दिलंस रे बाई, निस्वार्थ प्रेम दिलंस. तू तुझं अन्न स्वतःसाठी नव्हे तर भुकेल्यांसाठी वाटलंस, म्हणून ते भांडं कधी रिकामं होणार नाही. भक्तगणांच्या डोळ्यात अश्रू आले. त्या क्षणी सगळ्यांना जाणवलं, देव देणं थांबवत नाही, पण आपला स्वार्थ देणं थांबवतो. ही कथा शिकवते, देव तिथेच असतो जिथे करुणा आणि वाटणं असतं. स्वामी समर्थ म्हणतात, भुकेलेल्यांना अन्न देणं म्हणजे माझी पूजा करणं. अन्न हे फक्त शरीराचं नाही, ते मनाचंही असतं.
जिथे प्रेमानं वाटलं जातं तिथेच स्वामींचा चमत्कार घडतो. देव म्हणतात, स्वतःकडे कमी असलं तरीही दुसऱ्याला थोडंसं द्या. देव नेहमी त्या हातांना आशीर्वाद देतो जे वाटतात. संकट कितीही मोठं असलं, जर श्रद्धा आणि दया मनात असेल तर स्वामी स्वतः रक्षण करतात. मनात ठेवा, जो भुकेलेल्यांना अन्न देतो त्याचं घर स्वामी समर्थांनी भरलेलं असतं. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. देव म्हणतात, आयुष्यातील सर्वात मोठी चूक ही आहे की ज्या चुकीपासून आपण काही शिकू शकत नाही. जेव्हा आपले मन कमकुवत असते तेव्हा परिस्थिती मन बनते आणि जेव्हा आपले मन स्थिर असते तेव्हा परिस्थिती आव्हान बनते. जेव्हा तो इतरांच्या दुःखावर हसायला लागतो. दुष्ट शरीरात राहणारे व्यक्तीला कधीही मारता येत नाही. तुम्हाला कोणत्याही सजीवासाठी चांगले करण्याची गरज नाही. आता वेळ आपल्याला शिकवते की आयुष्य कोणाचीही वाट पाहत नाही आणि कोणाचीही वाट पाहू शकत नाही. जो सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे त्याच्यासोबत आयुष्यही खेळते. प्रत्येकाच्या वेदना सारख्याच असतात, पण प्रत्येकाचे भाव वेगळे असतात. काही जण निराश होऊन बिघडतात तर काही संघर्ष केल्यावर चमकतात. माणसाला त्यांच्या कृतीच्या संभाव्य परिणामामधून मिळणारा विजय हा लाभ किंवा तोटा यावर अवलंबून असतो. जर तुम्ही तुमच्या चुकांमधून काही शिकलात तर चुका माफ आहेत आणि जर तुम्ही काही शिकला नाही तर चुकीचा सोपा निर्णय तुमचा आहे. चढावी लागेल. लक्षात ठेवा, समस्या तितक्याच शक्तिशाली नसतात जितके आपण त्यांना मारतो. रात्रीने सकाळ होऊ दिली नाही असे कधी ऐकले आहे का? चुकीचे शोधणे चुकीचे नाही. तुम्हाला फक्त स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. गरजेचं नाही की प्रत्येक वेळी तुमचे शब्द बरोबरच समजले जातील. म्हणूनच कधीकधी शांत राहणे चांगले असते. ते जितके शांत आहेत तो आपल्या बुद्धिमत्तेचा त्या प्रमाणात वापर करू शकतो. आपलं आयुष्य इतरांपेक्षा वेगळं असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्यासोबत असणारे लोक आनंदी असावेत, आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमी नसावी असं प्रत्येकाला वाटत असतं. पण आपण तर आयुष्यभर लोक काय म्हणतील हाच विचार करत राहतो. पण लोकांचा केलेला विचार हा तुमच्या यशाचा सर्वात मोठा अडथळा होऊन जातो. आणि तुम्ही जर एवढाच विचार करत असाल तर लोक काय विचार करतील? त्यामुळे तुमचे कोणतेही काम सुरू होणारच नाही. म्हणून लोकांचा विचार करणं थांबवा, त्यांचा विचार करू नका, कारण तीच आपल्या जीवनातील सर्वात मोठा आजार आहेत.
ते लोक काय म्हणतील हा यशाचा सर्वात मोठा अडथळा आहे. तुम्ही अशा गोष्टीचा विचार करून वेळ वाया घालवू नका. तुम्हाला एखादा व्यक्ती आवडला असेल तर लोकांचा विचार करू नका. फक्त तुमचे आयुष्य जगा. तुमच्या आयुष्यात कधी असा प्रश्न पडला आहे का की आत्ता काहीच होणार नाही? हा प्रश्न प्रत्येकाच्याच आयुष्यात येतो, पण तुम्ही सर्व खूप शक्तिशाली आहात. कधीकधी एक आव्हान तुम्हाला घेरते, पण तेव्हा आपल्याला खूप चांगले आणि प्रेमळ लोक भेटतात. तेव्हा आपण आव्हानांवर सहज मात मिळवू शकतो. त्यामुळे थोडं हसा. प्रत्येकाला असे वाटते की त्याच्या आयुष्यात अनेक समस्या आहेत. लोक सहसा विचार करतात की कसे तरी त्यांचे जीवन परिपूर्ण होऊ शकते, परंतु असे कधीही होऊ शकत नाही. आयुष्यात नेहमी चढ उतार येत असतील. कोणत्याही व्यक्तीची सर्व स्वप्ने पूर्ण होत नाहीत. काही लोक आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आपल्या प्रिय व्यक्तींपासून दूर जातात, तर काही आपल्या प्रियजनांसाठी आपली स्वप्ने सोडून देतात. हे जीवनाचे सत्य आहे. त्यामुळे जीवनाचे सत्य स्वीकारा. जेव्हाही काही काम चुकते तेव्हा लोक नशिबाला दोष देत बसतात. तसे अजिबात करू नका, कारण एखाद्या वेळी तुमच्यावर वाईट वेळ असू शकते, पण नेहमीच असे होत नसते. कारण वाईट काळानंतरही चांगली वेळ येत असते. फक्त कष्ट करण्याची तयारी ठेवा. देव म्हणतो, दुसऱ्यांनी आपल्याबद्दल केलेल्या विचारांपेक्षा जास्त काहीतरी करून दाखवणे हीच आपली सफलता आहे. आयुष्यात काही वेगळे करायचे असेल तर गर्दीला हटवून उभे राहावेच लागते. गर्दी तुम्हाला हिंमत देते, पण तुमची ओळख काढून घेते. एखाद्याला गमावणे ही जगातील सर्वात मोठी भीती आहे आणि ज्यांनी कुणाला गमावले आहे तेच हे समजू शकतात. असे म्हणतात की कोणताही स्टेज असो, तो सोडून जाणारा सोडणारा सोडून जातोच आणि परफॉर्मन्स करणारा परिस्थिती कोणतीही असो तो परफॉर्मन्स करतो. मी पाहिलं आहे, जर आपलं मन दुखावलं तर आपल्या चेहऱ्यावरचा रंग देखील उडून जातो. प्रेम खरे असेल तर आठवणी खूप त्रास देतात. कोणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण लोक तुम्हाला तितकेच महत्त्व देत नाहीत जितके तुम्हाला वाटत असतं. ज्याला तुमची पर्वा नाही किंवा तुमच्या असण्याचा किंवा नसण्याचा त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही, मग त्यांच्यासाठी तुम्ही का रडता? आपलं आयुष्य आनंदाने घालवा. काही लोक त्यांच्या गर्विष्ठपणामुळे आणि त्यांच्या कृत्यामुळे माझ्या नजरेतून पडले आहेत. काही स्वस्त लोकांवर विश्वास ठेवून आम्हाला खूप जास्त महागात पडलं.
डोळ्यात लपलेली वेदना सांगते, हृदय नाही तर विश्वास तुटला आहे. लोक इतकी समजदार असतात की समोरच्या सखोट लगेचच पकडू शकतात, पण प्रेमात इतक्या दिवाणे होतात की त्यांना खोटं देखील सत्य वाटू लागतं. वेळेला खरंच कोणीतरी विचारलेलं का आपल्याला झालेल्या जखमा खरंच भरून निघतात का? आम्हाला सोडणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही आमच्यासाठी एकटेच पण खूप जास्त पुरेसे आहोत. शरीराच्या दुखण्यापेक्षा मनाचे दुखणे कितीतरी पटीने जास्त आहे. मग हे दुखणं तुम्हाला आम्ही दाखवू शकत नाहीत, म्हणूनच तुमचे हृदय नेहमी आनंदी ठेवा. हे प्रेम विषयांपेक्षा देखील भयंकर आहे. जर कोणी थोडेसे जरी टाकले तरी पूर्ण आयुष्य मरणासारखे जगावे लागते. जर तुम्हाला या जगात जगायचे असेल तर तुम्ही सुद्धा थोडं शुद्ध व्हायला शिका, कारण इथे फसवणूक व्हायला वेळ लागत नाही. हे लोक जे आपले आहेत, जे आले आहेत, ते आपल्याला खाली आणू पाहत आहेत. खरं पाहिलं तर त्यातील काही लोक आपलेच नातेवाईक आहेत. आपल्यामध्ये फरक एकच आहे, तुम्ही खूप जास्त महाग आहात असं तुम्हाला वाटतं आणि आम्ही खूप जास्त मौल्यवान आहोत असं आम्हाला वाटतं. कायमस्वरूपी तेच नातं टिकतं ज्या नात्यात एकमेकांना गमावण्याची भीती दोघांनाही असते. उगाचच आपली कोणाशी ओळख होत नसते. कोणाकडून धडा मिळतो तर कोणाकडून चांगले ज्ञान मिळते. तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज तू माझी माऊली आहेस, मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.